माझे नाव लक्ष्मी प्रियंका अमोल साखरे, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोली येथील मराठी विषय भाषा या यातील मी एक कविता म्हणून दाखवणार आहे. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. छोट्यांचं ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. दिसत समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. दिसत समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ न लावता. खूप दूर वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ न लावता. ट्रॅफिक the trafic dada सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. पाळा नियम वाहतुकीची, संकट न येई ट्रॅफिक जामचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा.